त्यानं तिथं बंगला बांधलाय मोठा आता.
होय, ही सगळी आता तुम्ही सेटल झाला.
पण आम्ही बंगला बांधलाय गावात.
बांधला? हां, किती खर्च आला बंगल्याला?
बघ लाख रुपये मोठा बंगला आहे.
शहात्तर लाख म्हणताय?
सरला सरला विचाराय केवढा आहे बंगला.
शहात्तर लाख? हां हां हां, तुम्ही डबल मजली आहे.
डबल नाही, सिंगलला अडीच गुंठ्याचं बांधकाम आहे.
एवढं महाग कसं काय?
अडीच गुंठ्याचं बांधकाम आहे म्हणलं,
हां हां, तेवढं पैसे गेले
तेवढं गेलं ना घालवलं.
घालवलं. कधी कुणी तुमच्या वडिलाला भेट होता?
मारत होती म्हटलं तर नि निबार चुलत्यानं मारलं तरी सुद्धा गबसायचं.
हां, कसं मार म्हणजे कशाने काठीने मारत होते? हां, आता चुलते अंगावर जाते ती पोरं,
व वड व चुलत्याला बाळा मारती.
बाला मारते ते.
रात्री रात्री गावात एक खिस्सा झाला त्याचा.
कसं झालं?
एक पवाराचंच पोरगं होतं, पेले फुल आणि रोडवर गाडी लावून रेस वाढवून उभं राहील.
बर. हम्म हम्म
ट्रक आली की त्या ट्रककडे सरकायचं.
हम्म
ट्रकवाल्याला बाहेरची काय करणार हो, आखं गाव बघतंय म्हणल्यावर.
बरोबर. हम्म
कोणतरी एक जण आला आणि म्हणला रोडवर लगा उभं राहिलं, जरा बाजूला तर गाडी घे, खाट का नाही घालली त्याला.
हम्म
शाळा सोडली की बैल नादच.
हम्म हम्म बैलांचं तुम्हाला पेरायला वगैरे येतंय सगळं?
हां हो, येतं. पेरणीसुद्धा केली मी. बैला बैलावर चार पाच वर्ष होतो, म्हशी राखायला चार पाच वर्षे, सगळं क काम सगळं केलं.
पेरणी केली? हम्म हम्म म्हणजे अनुभव सगळा आहे तुम्हाला.
पुन्हा कुस्ती के त्या काळातच के करत होतो.
हां, तुम्ही किती दूध प्यायचा त्या टायमाला?
दूध पेत होतो, लिटर लिटर दूध सहज एका टायमाला.
एका टायमाला एक लिटर दूध?
अहो माझं वजन होतं ऐंशी पंच्याऐंशी किलो.
भागात नदी नाही तुम्ही पाणी लय म्हणताय.
अहो इथं बोर वाहतंय माझं आता सध्या. इथं वड्या पलीकडे गेलं तर तुम्हाला दिसते एक कासरा पाणी मारतं असं फरारा आपोआप वाहतंय.
हां, होय, काय सांगताय?
पंच्याण्णव फूट बोर आहे, फक्त पंच्याण्णव फूट.
पंच्याण्णव फूट बोर आहे आणि नदी नाही घेत तरी का?
नदी काय वडा आहे कडेलाच, धाड धाड वडा वाहतोय.
हां, त्या बोरचं पाणी कमी पडलं ना उन्हाळ्यात?
नाही आता पंधरा वर्ष झालं बोर पाडून, पाणी कमी नाही.
हां हां, कमी नाही.
नाही, विहिरीला बी फुल आहे, ह्याला बी फुल आहे.
आणि त्याला पानाडी कुठला आणला होता
पानाडे आणला होता ह्याचा तुमचं काय घरची काय वैतागाचा प्रश्नच येत नाही.
का?
काय त्यांना पाहिजे ते सगळं आहे.
हा, बंगलाच बांधला शहात्तर लाखाचा म्हणलं.
मग बंगला बांधाय, बंगल्यात राहायचं आणि खायचं, दुसरं काय दुसरं काय करायचं.
हां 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 बरं, आता आजी संग कधीच भांडण केलं नाही, मला खरं वाटत नाही.
नाही नाही, भांडण होतच नाही.
हां,
जवानीत केलं नाही ना, आता भांडण होते. <laughs>
<laughs> खरं. बरं बरं बरं. हे हे खास सरच्या शब्दासाठी तुम्ही आलाय.
सर पुढं आलं की मी लगी माग माग कुठेपर्यंत पार करसुंडे यात्रा असो, कुठली करगणी असो, माडग्याळ असो, सांगोला असो, चडचण असो, सगळ्या यात्रेला आम्ही दोघं मिळून आहे.
हां हां हां. हम्म हम्म मिळून जात आहे.
हा,
आणि काय काय बघता यात्रेमध्ये?
यात्रेमध्ये ओढो कोणाचं गा गाय चांगली आहे का बघायची, जनावर जेवढी बाजारात आहे तेवढी सगळी बघायची फिरून.
हम्म हम्म सगळी. तुमचं नाव काय?
रावसाहेब बाळासाहेब पवार,
कुठल्या गावचं आहे तुम्ही?
मरवडे.
मरोड्यात आहे काय? बर. तुमचं शिक्षण किती झाले?
सहावी आहे.
हम्म, सहावीपर्यंत शिकलाय काय? बर. अं, ह्या खिल्लार गायबद्दल तुम्ही काय सांगचाल?
खिल्लार गायबद्दल लहानपणापासून आवड आहे आणि जनावरे आमच्यात पहिल्यापासून होती.
हां. हम्म, हम्म, हम्म. किती होती जनावर पहिले?
लहान पहिली लई होती, पा पाच पंचवीस गाय, एकत्र कुटुंब होतं, दोन वळू, सगळ्या खिलार गाय.
हां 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 हां. सगळ्या खिल्लार गाय होत्या मग?
हा, पंचवीस गाय खिलार होत्या.
पंचवीस गाय खिल्लार. मग आता लोक म्हणते की परवडत नाही.
हा, परवडत कसं नाही, ही जर्शीला नादाला लागल्यामुळं परवडत नाही.
हां हां, म्हणजे जास्त दूध बघायचं.
हां हां, त्याच्याकडे निघ लोकं निघाली.
बर. आता जास्तीत जास्त दूध किती देत होते आधी या गाया?
गाया दूध देत होते दोन अडीच लिटर, काय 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 दूध देत होत्या.
बर.
होय.
मग तुमच्या काळामध्ये कसं गाईचं दूधच पित होती का?
गायाचे बी पेत होते, म्हशी बी होत्या, आठ दहा म्हशी, दहा बैल, आवताई आवताई दहा बैल होती, सात आठ.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, दहा बैल? होय. तुम्ही हाणत होता बैल?
होय, सात आठ म्हशी होत्या, मोठं कुटुंब होतं.
हम्म, हम्म, हम्म. होय. मग आता तेवढा उदरनिर्वाह कसा चालायचा? आता समजा एखादा माणूस घरातले कामच करत नाही, मग ती तसं खपत होतं?
नाही नाही, खपत होतं.
हां
तेवढ्या माणसात एक माणूस खपत नाही.
हां हां. एक नाही म्हणजे आता एकाच बघून एक एक.
अहो, दहा पोरं दहा पोरी असं कुटुंब मोठं होतं, चार चुलतं, मोठं कुटुंब होतं.
हां हां हां. असे भांडणं बिंडणं कधी लागत नाही?
हा, भांडणं लागली तरी बी ते जात होतं, झाकून जात होतं सगळं.
होय. हे आतल्या आता सगळं आता नवरा बायकोच पट नाही ना आधी.
सगळं. आता नवरा बायकोच तसली आहे ती, त्याच्यामुळं पटत नाही.
हां. तसले आहेत म्हणजे काय?
न तर दो दोन्ही त्या त्या लेवलचे असल्यामुळं पटत नाही.
हां हां हां.
एक कडक असलं तर एक शांत असलं पाहिजे, तर चालतंय ती.
हां. तुमचं कधी भांडण झालं आजी संग?
ना झालं असेल की.
असेल.
हां, झालं तर ती तर कोण कुणाला खात नाही, विचारत नव्हती.
म्हणजे तुम्ही गबसत होता का आजी गबसत होता?
एक जणांना का बसायचं कोणी बी.
होय. म्हणजे तुम्ही बी गबसत होता म्हणा.
हां, त्याशिवाय चा चालतच नव्हतं त्याशिवाय.
चालत नव्हतं.
नाही चुलतं बिलतं हाणत होती मग निवार.
हां हां, म्हणजे तुम्हाला मारले मग?
मा मारलं निवार हाणत होती पहिली, आताच कोण मारत नाही.
हां. बर. हां. आता मारलं का पोरं पळून चालली घरात मग.
पळून जाते ती, पास घेते ती, औषध पेते ती, काय बी करते.
हां. त्या भ्यानं लोक हे करणार आहे ना.
हां, काय करत नाही ती, काय बी करता बाबा म्हणते.
हं, हं. हं, हं, हं. आ, तुमच्या टायमाला कुस्त्या असायच्या?
होते, मी कुस्ती खेळत होतो स्वतः.
पहिलं नाही तुम्ही?
होय.
होय. कुठलं कुठलं म्हणजे कुठं कुठं कुस्त्या खेळल्या?
खे खेळे पा तळसंगी ही खेड्याची गावं, कडेची गावं, मंगळवेढा, सगळ्या जागेला गेलो मी.
हां हां. तुम्हाला काय बक्षीस मिळाले त्या टायमाला?
बक्षीस त्यावेळेला काय नव्हतं तेवढं, थोडं बक्षीस पाच चार रुपये दिलं म्हणजे लई झालं.
हां. हम्म. लय झालं ते. हां हां. कधी या काळात तरी?
लई झालं, लई वर्ष झाली त्याला.
हां हां हां. आणि लहानपणी हे तुम्ही कुठले खेळ खेळायचा किंवा काय कशी कामं चालायची?
काय कबड्डी खेळलो शाळेत, सगळं केलं.
हम्म, हम्म, हम्म. आता सहावीपर्यंत शिकताना कोणाचं भांडणं बिंडणं बालपणा काय?
भांडणं हो, भांडणं होणारच हो, शाळा पोरं म्हणल्यावर भांडणं होणारच.
हां. हम्म, हम्म, हम्म. तुमचं काय असं आहे का, सांगता येईल का तुम्हाला जुनं काहीतरी एक खूप गोष्ट घडलेली अशी?
काय आता काय ध्यानात लई दिवसाची, काय ध्यानात राहते नाही.
ध्यानात राही नाही का आता? बर बर.
वय बी झालेलं आहे आता.
हां हां. मग आता तुम्ही ह्या खिल्लार गाई वगैरे मग बघा धरणं बघतोय, तुम्हाला लय आवड आहे गायाबद्दल.
आवड आहे.
कुठं कुठं गेलता तुम्ही प्रदर्शन वगैरे बघायला?
प्रदक्षिणला सर जिकडे जातील तिकडे मी आहे.
हायच गाय.
सरनं सांगितलं मी निघालोच.
तुमचे दोस्ती आहे काय पहिल्यापासून?
दोस्ती लहानपणापासून दोस्ती आहे.
होय, कितवीला असल्यापासून?
शाळेला सर शाळा शिकवाय होती तेव्हापासून ओळख आहे, म्हणजे दोस्ती.
होय. हां, मग तुम्ही काय शिकल ना शाळा?
शिकल नाही म्हणजे सरचं पहिल्यांदा त्यावेळेला संबंध नव्हता ना शिकाया काळात, पुन्हा पुन्हा ही दोस्ती दोस्ती झाली, दोस्त झाला.
हम्म हम्म हम्म. हां हां हां. म्हणजे उशीर नाही दोस्त गाठ पडला तुम्हाला. होय. आता तुम्ही तर म्हणला माझी शाळा कमी झाली, एवढं मोठं सर आहे, तुम्हाला कसं वाटलं सर संग दोस्ती करावं?
काय नाही, काय वाटलं सरला बी दोस्त बरा वाटला, मी बी सरला बरा वाटलो, दोघांना बी एकामेकाला
कशी कशी गुण जुळली तुमच्या दोघांची?
गुण जुळले. मी गुण दोघांसारखा जुळत नाही.
हां हां हां. ते काय तुमचं म्हणजे सु
आता सरनं सकाळ मला येताना सांगितलं असं असं माणसं येणार आहे यायला या अकरा सव्वा अकराला मी मगा तुम्हाला दिवस गाठ पडत नाही वाटेला, त्यावेळेला मी गावाकडून जातो मरोड्यातून.
हम्म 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 हम्म. बरं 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 हां. बरं बरं बरं. हे हे खास सरच्या शब्दासाठी तुम्ही आलाय.
सर पुढं आले की मी लगी माग माग कुठेपर्यंत पार करसुंडे यात्रा असो, कुठली करगणी असो, माडग्याळ असो, सांगोला असो, चडचण असो, सगळ्या यात्रेला आम्ही दोघं मिळून आहे.
हां हां हां. हम्म हम्म हम्म. मिळून जाताय.
हा,
आणि काय काय बघता यात्रेमध्ये?
यात्रेमध्ये वळू कोणाचं गा गाय चांगली आहे का बघायची, जनावर जेवढी बाजारात आहे तेवढी सगळी बघायची फिरून, आपण एक दिवस घालवायचा.
हम्म हम्म. सगळी फिरून बघाय. म्हणजे खास मी तुम्हाला घ्यायसाठी जाताय का आपलं आवड म्हणून?
काय ना आवड आहे.
हं हं
आणि सरपशी गाय असल्यामुळं कुठल्या बैलाकडे न्यायची काय न्यायची दोघा विचारानं आम्ही घेऊन जातो बाई.
हं. घेऊन जाता.
हा, नाही माझ्याकडे गाय बी सगळं बंद केलं,
तुमच्याकडे आहे त्या गाया? बंद केले आता ते वयामुळे तुम्हाला होत नाही.
कोण नाहीच सांभाळणार नाही. पोरगे काय सर्व्हिसला आहे पंढरपूरला आहे, रयत बँकेत आहे.
कुठं आहे आता सर्व? पंढरपूरला काय करते ते? बँकेत साहेब आहे होय.
बँकेत साहेब.
हां हां. आणि मुली किती आहेत तुम्हाला?
मुली चार आहेत.
कुठं झाले लग्न सर?
सगळं लग्न फिग्न सगळे लेकरा लेकरांची लग्न व्हायला.
मग आता तुम्ही ना आजी दोघं राहताय?
हां, हाय पोरगा आहे इथं आता, पोरगं बंगला बांधलाय, पोरगं इथं संध्याकाळी मुक्कामला येते.
हो. हां हां. बर. हां
पंढरपूरला पहिलं राहायला होतं,
हां. लगेच झालं पोरा?
त्याला आता लेकर लग्नाला आली.
ते लेकर लग्नाला आली.
होय,
मग तुम्ही काय राखलं नाही मामा आता करायला?
काय नाही सगळं निवांत आहे मी.
हां हां. त्यामुळे सर म्हणाल तिकडं निघालाच काय.
सरनं सांगितलं तिकडे निघालो मी, काय अडचणच नाही.
हां हां हां. बर. मग तुम्ही लहानपणी असताना तुमच्याकडं वळू होतं म्हणून सांगितलं मग हां
वळू होतं, आम्ही एकत्र चुलतही चार चुलतं होतं, वडिलासुद्धा मोठं कुटुंब होतं.
हां. हम्म हम्म हम्म
सरलाही सगळं माहीत आहे. गावात एक नंबर कुटुंब मोठं होतं.
हम्म हम्म. तुमचं नाव काय म्हणलं?
पवार.
पवार. हां हां. गाव कुठलं?
मरोडच.
मरोड्यातलं प्रॉपर. बरं बरं बरं. आणि आता ह्या गया आता बऱ्यापैकी तुम्ही तुम्ही सांगितलं वळू होतं हे होतं, ह्या गया लय कडक असते ते, कुठं जाऊन मारले बिरले नाही गाईन का?
नाही, गय गय मारायला लांबनं लांबनं सांभाळत जायचं, एवढं पुढं ही गुरु गुरु तर लई तुला माहिती.
हां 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 हां. तुम्ही व्यवसाय काय करायचा बारक्यापणी?
व्यवसाय ही ना, शाळा सोडली की बैल नादच.
हम्म हम्म. बैलांचं तुम्हाला पेरायला वगैरे येतंय सगळं?
हां हो, येतं. पेरणीसुद्धा केली मी. बैला बैलावर चार पाच वर्ष होतो, म्हशी राखायला चार पाच वर्षे, सगळं क- काम सगळं केलं.
पेरणी केली? हम्म हम्म. म्हणजे अनुभव सगळा आहे तुम्हाला.
पुन्हा कुस्ती के त्या काळातच के करत होतो.
हां, तुम्ही किती दूध प्यायचा त्या टायमाला?
दूध पेत होतो लिटर लिटर दूध सहज एका टायमाला.
एका टायमाला एक लिटर दूध?
अहो माझं वजन होतं ऐंशी पंच्याऐंशी किलो.
बर बर. हां, आणि कुस्त्या खेळायला लांब लांब जात होता असं?
लांब लांब म्हणजे जवळच.
हां हां, आपल्या आपल्या भागातलं.
हां, जवळ जवळ.
हां, तुमच्या टायमाचा कुठला पैलवान होता हो त्याला तुम्ही पाडले असं काय?
नाही नाही, बारकं पैलवान हो, बारकी जोडी.
हां हां हां, बारक्या जोड असं मोठं नामवंत ते ठिकाणी.
हॅ हॅ नामवंत पैलवान ढीग आहे इथं, चढान चढाई.
हम्म, हम्म, हम्म. तसलं म्हणजे एक नाद म्हणून तुम्ही ती कुस्ती केलेलं.
उगं तेवढ्या पुरतं तेवढं.
हं, हं, हं. तुमचं लग्न कधी झालं सांगता येईल?
बहात्तर झाले, बहात्तर.
दुष्काळ झाले आणि त्याच्यानंतर चार मुलीने एक मुलगा.
हां हा, मुलगा एकच आहे.
एकच मुलगा. हम्म, हम्म. शेती किती आहे तुम्हाला?
मुलाला बी एकच मुलगा आहे.
हां हां, शेती शेती किती?
हा, शेती आहे सात एकर बाग आहेत.
सगळी बागायत आहे.
इथं वडे आहे, पलीकडेच बाग आहेत.
हां हां, काय आहे शेतामध्ये?
शेतामध्ये तीन एकर ऊस आहे, एक दीड एकर मका आहे, दीड एकर कांदा आहे इथं.
हम्म. हां, बरं. मग तुम्ही आता शेतात काय काम करताय निवांत?
काय नाही नाही, मी शेत लावून टाकले, करायला दिले तिसऱ्या हिशानं.
हां, दुसऱ्याला करा दिले. हां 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 हां, म्हणजे कसं असतं ते?
आपण काय करायचं नाही, सगळं त्यानंच करायचं.
हां हां,
एक हिस्सा आपणाला द्यायचा.
कसं देतंय ते?
काय पैसे असो का काय असेल तसं पीक.
हम्म. नाही नाही, मग आता समजा कांदा वगैरे लावले एका एकरात आणि चाळीस हजार आलं तर तुम्हाला दहा हजार मिळणार का?
हां, दहा हजार मला, त्याला बाकीचं
तीस हजार. आणि पाणी तुमचं आहे त्यांचं आहे?
सगळं आपलं.
हां हां
पाणी पिणी भरपूर पाणी, पाण्याला कमी नाही.
हां हां हां, का काय विहीर आहे?
विहीर आहे, बोर आहे.
हां, मग ह्या भागात नदी नाही आणि तुम्ही पाणी लय म्हणताय.
अहो इथं बोर वाहतंय माझं आता सध्या. इथं वड्या पलीकडे गेलं तर तुम्हाला दिसते, एक कासरा पाणी मारतं असं फरारा आपोआप वाहतंय.
हां, होय, काय सांगताय?
पंच्याण्णव फूट बोर आहे, फक्त पंच्याण्णव फूट.
पंच्याण्णव फूट बोर आहे आणि नदी नाही घेत तरी काय?
नदी काय वडा आहे कडेलाच, धाड धाड वडा वाहतोय.
हां, आ, त्या बोरचं पाणी कमी पडलं ना उन्हाळ्यात?
नाही, आता पंधरा वर्ष झालं बोर पाडून, पाणी कमी नाही.
हां हां, कमी नाही.
नाही, विहिरीला बी फुल आहे, ह्याला बी फुल आहे.
आणि याला पानाडी कुठला आणला होता?
पानाडी आणला होता ह्याचा तुमचं काय काय हो, पंढरपूर तालुक्यातला.
पंढरपूर तालुक्यात आणला होता. नामवंत होता.
तोंदलं बोंद.
हां, तोंडलं बोंडलं तिकडे होय.
चांगलं होतं पानाडी.
माळशिरस काढला.
त्याचं बोर आहे तिथं दहा पंधरा बोर चालते तर राहत नाही द्या.
हां हां, फेल गेलं नाही कोणा सगळ्याला पाणी लागलं.
नाही, एक फील गेली फक्त इथं माळाला, नाही बाकी सगळं बोर चालू आहे.
हां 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 हां, ऊस किती जातोय तुमचा?
ऊस जातो की शंभर दीडशे टन जातो आहे.
दीडशे टन ऊस जातोय.
तीन एकर आहे.
हां, मग चांगला आहे. आणि हे तुमच्या तुमच्या टायमाला जे काय वळू होतं त्या टायमाला असं जे असं धान्य हे देऊन भरवत होती का पैसे घेत होता तेव्हा आपण?
नाही तेव्हा किती वीस रुपये गायला, एका वळूला वीस आणि एकाला पंचवीस दर दर.
हम्म. हां, असं होतं दर एका गाईला.
हां, तेव्हा दरच नव्हता.
हां हां हां, मग आता दीड दीड हजार घेते.
गड्याला पाच रुपये हाजरी होती, आता सातशे रुपये हाजरी आहे, सातशे पाचशे.
हां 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 हां, मग पहिला काळ बरा होता हे काळ?
पहिला काळ चांगला, आता काळ काय दर बी वाढलंच की रो रोजगाराचं दर वाढलंच.
हां, कसं काय? हम्म. हम्म, हम्म. त्या टायमाला बायकांना किती हजेरी होती?
बायकाला किती होती हो, थोडी हाजरी होती.
चार पाच रुपये हाजरी.
चार पाच रुपये फक्त.
हम्म गडी होतं पाच रुपयाने हिर फोडायला,
हां हां. तुम्ही फोडले हिरीच काम केलं?
पाच रुपयानं हिर फोडली मी.
फोडले.
हम्म
किती हिरीच काम केले तुम्ही?
हिर थोडी आहे माहीत, पाणीच लागलं होतं त्यावेळेला, पाऊस बी होता.
हम्म, हम्म, हम्म.
पंचवीस फूट हिर आहे
तुमची जाय का असं दुसऱ्या बी विहिरी घेत?
माई स्वतःची
हं हं हं. नाही नाही, विहीर फोडायला तुम्ही दुसऱ्या जात होता?
आहे ना. गडी गड्या कोणी हिर फोडली.
हां. काय सांगताय?
हां,
आणि अं, गडी काम करत होता त्या टाइम?
काय माणसं पहिली कामाचीच माणसं होती, आताचीच नाही ती.
हं.
पाचशे रुपये हाजरी घेऊन बी गन लावून जाते.
आताची का? हां हां.
कामाचे नीतीच राहील नाही काय, कशामुळे हे का माणसंच सगळी तसली निघाली, बनावटच माणसं निघाली.
कशामुळे? बनावट सगळं फेकाफेकीचा विषय.
हां,
हम्म, हम्म, हम्म.
पहिल्यासारखी माणसं नाही ती.
माहिती. बर.
शब्द वळणत नव्हती माणसं एका माणसाला गावातल्या.
हं, हं, हं. बर बर.
आता काय घरचे स्वतः बाजा ऐकत नाही,
ऐकत नाही ते ऐकत नाही. तुम्ही तुमच्या वडिलाला भेट होता?
सगळे बनाव. मारत होती म्हटलं तर ने निबार चुलत्यानं मारलं तरी सुद्धा गबसायचं.
हां. कसं मार म्हणजे कशाने काठीने मारत होते? हां. आता चुलते अंगावर जाते ती पोरं.
व वड वड चुलत्याला बाला मारती.
बाला मारते ते.
रात्री रात्री गावात एक खिस्सा झाला तसा.
कसं झालं?
एक पवाराचंच पोरगं होतं, पेले फुल आणि रोडवर गाडी लावून रेस वाढवून उभं राहील.
बर. हम्म. हम्म.
ट्रक आली की त्या ट्रककडे सरकाईल.
हम्म.
ट्रकवाल्याला बाहेरची काय करणार हो, आखं गाव बघतंय म्हणल्यावर.
बरोबर. हम्म.
कोणतरी एक जण आला आणि म्हणला रोडवर लगा उभं राहिलं, जरा बाजूला तर गाडी घे, खाट का नाही हाणली त्याला.
हम्म. त्या दारू पिलेल्या माणसाने.
हां, बाहेरचा होता माणूस, गेलं गपचिप.
हां. हां हां. हां हां.
गावातली बघत होती मज्जा.
हां हां. तुमचं गाव अं, मग असं म्हणजे डेंजर आहे म्हणायचं मग.
गाव डेंजर नो, गडी डेंजर आहे.
असं आहे काय?
दारू दुकान भरपूर आहे ती.
हो हो हो.
होय, दहा पंधरा दुकान आहे.
मग दारू तुम्ही पित नाही दारू?
नाही,
काय सांगचाल दारू पिणारला?
दारू पिणाऱ्याला काय सांगून कोण ऐकते?
नाही, तुम्ही आता जाणकार आहे एवढं ऐकतील असं.
ऐक बा बाला ठोकतंय म्हणल्यावर दुसऱ्याला ऐकेल, बाला मारते.
हां हां हां. हां हां हां. वडिलाला मार.
ते रातचं जे मोटरसायकलवर जे अडवत होतं ना गाडी, त्यानं बाला ठोकले.
हां. ठोकले. होय.
बाण गावाला शिवाय द्यायच्या, रोडवर गाडी उभा करताय, हम हम करताय तम करताय, बालाच बडवली त्यानं.
म्हणून बालाच ठोकलं. अं, म्हणजे प- ती दुसऱ्याला सांगत होता काय?
हा, ती बा सांगतो दुसऱ्याला. आणि पोरगा स्वतः काय रात्री अडवत त्या लांबनं बघत होता.
मग ते पण वडिलाला कसं काय मारलं मग?
वडील गेल्यावर हातच होतं रात्री सुद्धा बघत होते, लोक पण गेलं नाही.
हां. हां. ते दारू पिल्यामुळे कळत नसेल हो.
सगळं कळतं, आगावपणा आहे.
हां, मुद्दाम करते. हां हां हां. मग आता म्हणते ती पोरं मला लय टेन्शन आहे, मी दारू पितोय.
मग टेन्शन ती बघ नाटकं आहे सगळी, सगळं कळतं.
हां. तुमच्या टायमाला होतं असलं टेन्शन?
मस्त येणारी होती, ढीग होती.
पित होत्या पण ती कामं करत होती हो.
होय, सगळं करून करत होती. हे आता एकच दारू म्हणजे दारूच
हां हां हां. बरं, अजून एक आता तुमच्या टायमाला तुम्ही सांगितलं की, अं, लय आधी लेकरं लय असायचे बघा, दहा दहा वीस वीस लेकरं असायचे.
होती.
मग आता एक दोन लेकरं झाली लगे करते तरी बी काही खपत नाही.
त्यांना जगवायची अक्कलच नाही.
हां हां हां. पण खपत नाही ती ती आता.
कशी खपतील कशी आता माणसं त्या लेवलची ती आता.
हम्म. हम्म, त्या लेवलची म्हणजे काय ह्यांचं काय चुकतंय गणित कुठं?
काय सगळंच चुकतंय.
हां
पार वागण्यापासून सगळं.
हां हां मी कसं वागायला पाहिजे तुमचं काय मत आहे?
घरचं बायकोचं ऐकायचं, दुसरं कोणाला ऐकायचं नाही.
नवऱ्यानं बायकोचं ऐकायचं काय ऐकायचं नाही.
नाही ऐक काय ऐकते ती, काय नाही ऐकते ती.
हां हां हम्म, हम्म.
नवरा पिऊन आल्यावर काय ऐकते?
नाही मग आजी ऐकते तुमचं सगळं आता?
काय करते ऐकू नाही तर <laughs> वय झालेलं असतंय, ऐकणं भाग.
हां हां आधी आधी ऐकत होती आता.
आधी सुद्धा आपण त्या लेवलला वागत होतो ना, त्याच्यामुळे ऐकते ती.
हां हम्म, हम्म. तुम्ही का मारले आजीला?
आईला म्हणलो नाही अजून, अजून विचारायचं कोणी बी,
काय सांगताय? हां मी आजीला विचारणार आहे इथनं गेलो.
कवा बी कवा बी, हा कवा बी म्हणलं तर
हां बघा. हां तुम्हाला कधी असं शिवागाळी केली त्या आजीनं रागावायचा का?
रागावायचा कवा आणला नाही, नाही काय गरजच नाही.
हां तसा योग झाला ना. हम्म, हम्म, हम्म.
लेकरा बाळाचं दमून गेलो, चार पुरी एक पोरग, त्यांची लग्न, पुन्हा तीन बहिणी, आई वडील वारला लहान असतानाच.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. तुम्हाला भाऊ होता?
मग भाऊ आहे एक,
आहे. ती काय शेतीच करते काय?
शेती करते, त्याचं बी चांगलं आहे.
हम्म. चांगलं आहे.
होय, सगळं नाही, तेच वेगळं आहे, बोलणं चालणं सगळं आहे.
तुमचा मेळा या दोघाचा कसा आहे? नाही, वेगळं जरी असं बोलणं चालणं आहे. हां त्याने मोठा आहे तुम्ही?
त्यानं बी तो मी मोठा आहे, त्यानं बी तो बंगला बांधलाय मोठा आता.
तुम्ही मोठा आहे. होय. ही सगळी आता तुम्ही सेटल झाला.
पुन्हा आम्ही बंगला बांधलाय गावात.
बांधला? हां किती खर्च आला बंगल्याला?
बंगल्याला शहात्तर हजार रुपये गेली, शहात्तर हजार लाख लाख रुपये मोठा बंगला आहे.
किती? शहात्तर लाख म्हणताय?
सरला सरला विचाराय केवढा आहे बंगला.
शहात्तर लाख? हां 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 हं, तुम्ही डबल मजली आहे.
डबल नाही, सिंगलला अडीच गुंठ्याचं बांधकाम आहे,
एवढं महाग कसं काय?
अडीच गुंठ्याचं बांधकाम आहे म्हणलं,
हां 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 तेवढं पैसे गेले
तेवढं गेलं न घालवलं.
घालवलं कधी कुणी कुणी पोरानं कमवले?
ते आमच्या भाच्यालाच बांधायला दिलं होतं, ते कंत्राटदार आहे.
बर. ते पैसे तुम्ही कमवले त्या पोरानं?
पोराचं काय माझं काय, काय इकडे तिकडे आपली तिपडी
हां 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 त्याचं काय देणं केलं आहे का कसं?
देणं केलं आहे, देणं असणारच थोडंफार थोडंफार आहे, तीन चार लाख.
किती आहे आता? शहात्तर लाखाचं घर. हां तर दहाच लाख आहे. काय सांगताय?
हां मग तेवढं आहेच देणं.
मग काय नाही, तुम्ही आता शहात्तर लाखाचं घर बांधलेलं जाता जाता असं द्या चालेल पैसे.
जाता जाता आता दे जा नरडे राहिली, आता काय राहिली नाही जागा.
<laughs> हां ऊस जातोय म्हणलाय तुम्ही दीडशे
आता ऊस जाईल की कवा जाईल तवा तवर.
हां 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 आता ही गाय सांभाळली पाहिजे ना शेतकऱ्यांनी.
गाय शेतकऱ्यांनी सांभाळली तरच बरं आहे.
हां नाही तर.
ही गाय आहे ती गाय गायच आहे ती,
हम्म, हम्म. तुम्ही आता काहीच काम करत नाही मग?
काय नाही निवांत.
हां मग वैतागत नाही त्या घरचे लोक?
हां काय घरची काय वैतागाचा प्रश्नच येत नाही.
घरचे लोक का?
काय त्यांना पाहिजे ते सगळं आहे.
हां बंगलाच बांधलाय शहात्तर लाखाचा म्हणलं.
मग बंगला बांधाय, बंगल्या तर राहायचं आणि खायचं, दुसरं काय, दुसरं काय करायचं.
हां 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 बरं आता आजी संग कधीच भांडण केलं नाही मला खरं वाटत नाही.
नाही नाही भांडण होतच नाही, जवानीत केलं नाही ना आता भांडण होते.
हां
<laughs>
<laughs> कराय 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 खरं धन्यवाद, तुम्ही चांगली माहिती दिली आम्हाला, आभारी आहे तुमचं.
नमस्कार.